तर नमस्कार सगळ्यांना. बघा, सकाळी त्याला सलाईन लावायला नेलं होतं. आज काय थांबली नाही. आज नंदच्या पोरासंग त्याला सलाईन लावायला पाठवलं. आज काय ह्याने गेले कामाला, सगळ्यांनी घरी बसायचं म्हटल्यावर मग खायचं काय असं होतंय ना, म्हणून म्हटलं त्याला लावलं मोहरं. म्हटलं मी दुपारचं तुला डबा घेऊन येते. जेवण पण करणं गेलंय, काय झालंय बघा त्यांना. म्हणून सकाळी बघा त्याला थोडंसं रात्री श्रीखंड चपाती त्यानं खाल्ली होती आल्यावर. म्हटलं आज पण तुला श्रीखंड आणि चपाती दुपारी घेऊन येते म्हटलं. एक पराठा केला सकाळी, ते पण खाल्लं नाही त्यानं. चवच नाही म्हणते तोंडाला, काय करावं की काय कळणार झाले त्याला आता. तीन तीन आज तिसरा दिवस आहे बघा सलाईन लावून आता. म्हटलं दुपारचा डबा मी घेऊन येते तुझा म्हटलं, तर सगळं काम हे उरकावं लागतंय. तनुजा पण जाते शाळेला, मी पण जेवण करून घेते आता. जेवण केलं नाही बघा अजून सकाळपासून मी पण. म्हटलं आता त्याला डबा घेऊन जावं, मगच आपण पण जेवावं आता. काय कालवण आणि काय करायचं म्हटलं तरी ती काय खात नाही आता. मिठाचं केलं खाय नाही, तिखट केलं खाय नाही, दोन घास खाल्ल्यावर करतंय न ग मला सारून देतंय बाजूला. म्हटलं रात्री श्रीखंडाचा डबा आणला होता, म्हटलं आता तीच न्यावं त्याला जेवायला. आता डब्यात नेते आता, तोवर येते बघा नंदाचं पोरगं आमच्या न्यायला डबा. आता एक एक चपाती, एक दीड चपाती घालते आता त्याला. आता किती 12 वाजले, 12 सव्वा 12 झाले ते आता. खाईल तरी म्हटलं आता गेल्यावर. मीच जाते आता त्याला दोघाला, मी ती महागारी त्यांना बसवते आता. काय माझं पण अंग दुखायला लागले ह्या चिकन गुन्ह्यानं, नुसता घायला आलंय बघा माणूस तरी. नको नको वाटायला लागले ह्या चिकन गुन्ह्या, काही कळणच झाले. आज 2-3 दिवस झाले ह्यांनी पण घरी होतं. मला म्हटलं मी जातो आता, सगळ्यांनी घरी राहून कसं राहायचं म्हणलं. आज दवाखान्यातनं सोडते ती का नाही ते अजून संध्याकाळी माहिती होते आता. बिल किती करते ती काय माहिती आता अजून नाही, अजून रक्त लघवी चेक करायचं संध्याकाळी. अजून काय सांगते ते काय नाही काय माहिती आता. आज ऊन तर एवढं पडलं, इतकं गरम व्हायला लागलंय आज कसलं. आज आहे आमच्या बुधवार, मळवलीचा बाजार बघा. या जेवायला, मी पण जेवण करून घेते. त्याच्याबरोबर मी पण पराठा केला होता खायला. तनुजानं काल नको नको म्हणताना हाय नाही तेवढी बटाटे सगळी चिरून ठेवली होती. त्याला सकाळी एक पराठा चांगला तूप लावून खायला दिला, तरी पण दोन घास खाल्ल्याने केलं, हात दुखता लगेच त्यात. पण परवा तिच्या कालच्यापेक्षा थोडंसं खाल्लंय बरं का असं ना. तनुजा म्हणलीच मी संध्याकाळी जाणार आहे, कुणी जाय ना त्याच्यापाशी अजिबात सुद्धा, मी जाते एकटी म्हणजे संध्याकाळी. तिला आल्यावर अभ्यास असतो, या अभ्यास करावा लागतोय, म्हणजे मी घेऊन जाते, जा म्हणलं.
नको जाऊ म्हणलं तर ऐकत नाही. म्हणलं मी जाते तर नको म्हणती, माझी मी जाते, राहू दे. रात्री पण गेली होती, रात्री पण दोघं जण आले ती घेऊन संघ बरोबर. मला सोडा म्हणली, मी थांबते त्यापाशी. आज किती सलाईन तर काय माहिती नाही अजून. तर त्याला डाबा भरून घेतलाय, एक पाण्याची बॉटल भरते आता, जाते गावात आता. आज खा वाटतंय का नाही? हा हो का, भेंडी दिली मावशींनी बघा. आणि ही काय आहे, श्रीखंड आणि चपाती आणली आहे. काल काय जावं काय, थांब आवाज बंद कर तुझा अर्धा, नाहीतर आवाज याच्यात यायचा. आज बेड बदल, हे खोट बदलला आहे का नाही, आज दुसऱ्या खोटावर टाकले. इकडे सलाईन लावली आहे, संपत आली आहे की सलाईन. ह्याला लावलं होतं सकाळी घेऊन बघा, म्हणलं जा घेऊन या, म्हणलं सलाईन लावून या जा. किती उशीर बसला काय माहिती?
2 तास.
2 तास होता होय. काय सुधरत नाही सलाईन लावल्यावर माहिती का, चव जाते तोंडाची चव, नुसतं घळघळ घळघळ तोंडातनं हे डोळ्यातनं पाणी त्या दिवशी सर्दीनं आणि ह्यानं.
तरी पण कसा खातोय?
कसा बघ की कसा मेंगड्यावानी खातोय हाय का?
घे की एक चपाती पूर्ण एका घासात.
असलंच खाणंच असलाय र. कालच खवळले तर ह्याने. आम्ही चार चार भाकरी खातो तर तुम्हाला एक चपाती जाय नाही. संध्याकाळी काय करू खायला? शेंगदाण्याचा लाडू करू काय खायला? हा काय खायलाच नको म्हणताय अजिबात सुद्धा.
तोंडाला खाऊ वाटत नाही मग. आज वाटत असेल जरा कालच्यापेक्षा थोडं तर.
होय र, आज वाटत असेल की खावं? हा नाही, काय त्या खाण्याला झालंय काय माहिती आता.
बिर्याणी खायची.
त्या <laughs> आता 3 महिने काय खायचं नाही तसलं.
होय.
होय.
टायफॉइड सांगितलंय त्याला व.
मला त्याचीच बाजू सांगितली जरा.
होय, थोडं आहे ह्याला पण लय नाही.
तसं.
थोडं सांगितलंय जरा.
माझं पोट फुगत होतं.
हा.
रक्त चेक केलं मग थोडंसं नॉर्मल आहे पण शक्यता आहे जाण्याची.
हा, मग ती आम्ही लगेच घेऊन आलतो त्याला संध्याकाळी, त्याच्यामुळे मग.
परत जर झालं म्हणजे कुठे वैताग करायचं.
मग काय ते दवाखान्यात लय वैताग घेते यावं. थोडं सांगितलं ह्याला.
जरा आजारी पडतं, एक माणूस आजारी असतो.
हो, तसं होतं या करायचं. ह्यांना रात्री खा खा म्हणलं तर किती खा म्हणत होती, तर भाकर खाल्ली नाही, अर्धी चपाती खाल्ली बघा.
खायला लागतं थोडं. खावा.
किती दम देतोय तरी खात नाही ती.
खाल्ल्याशिवाय नाही काय नाही खाल्लं की मग नाही बरं वाटत. थोडंसं काढा मोडा करून बसायचं.
आता म्हणलं दवाखान्यात आज संध्याकाळी काय म्हणते ती काय नाही बघावं, नाही तर म्हणलं कावळ पण बांधून आणावे आहे का नाही?
हो का फरक पडतो.
कावीळनं पण जेवायला ह्याला फरक पडतो हो जरा. म्हणलं आता उद्या आजच्या दिवस आता डॉक्टर काय सांगते ते संध्याकाळी.
मला बांधली आज आम्हाला सहावा दिवस होता, मी काढली सकाळी.
काढली का?
हं, सकाळी.
होय, फरक वाटतो हो, हातपाय हे गळायचं कमी येते या.
5 दिवस हातपाय अशक्तपणा आल्यानं होतं ते, झोप लागत नाही अशी सारखं. त्याला जरा झोप लागते बरं का.
हा हा, झोपतोय झोपतोय या, झोपतोय या. म्हणलं आता आज संध्याकाळी डॉक्टर काय म्हणते ते बघून उद्या नाही तर मग शनिवारी कावीळ बांधाय न्यावं त्याला आता.
नाही कधी म्हणते तसं ना, शनिवारचं नाही, आम्ही शुक्रवार
आणायची पार्सल आहे मग.
हां, पण तिथं दाखवलेलं कसं असतंय जरा.
पार्सल आणायची बांधायची.
नाही.
काय बघत नाही बांधते.
बघते ते की अलीकडं बघते ती.
कुठं?
अलीकडं.
डोळं बघते ते
हा मग तुम्ही कुणीकडे जाताय, पलीकडे जाता का अलीकडं?
का
दोन आहे ती.
चिंचेचं झाड आहे मोठं.
दोन चिचे झाड आहे ती अलीकडे.
आलं तसं पहिलं ते म्हातारं होतं ते त्याचा त्याचा फरक पडतो.
ते म्हातारं होतं का नाही, त्याचा फोटो बिटो लावलाय, तिथं जायचं कधी पण, तिथला फरक पण पडतो या.
तिथनंच आम्ही बांधून आणतो.
येणारच नव्हती मी, म्हणलं सकाळी म्हणून याला लावलं होतं. अहो सकाळी ह्यांना पण नाही हो, घरी बसून जमत नाही, मग सगळ्यांनी घरी बसायचं म्हणल्यावर मग अवघडच होतंय सगळ्यांचं आता.
मग हाय की मग. मग काय.
मग ह्यानी म्हणलं जातो मी कामाला, म्हणलं आता त्यातलं त्यात जातंय तुम्ही, तू जा म्हणलं घेऊन त्याला आता.
हम्म.
पोरग पण आलं, म्हणलं जातो मी घेऊन, मग बरं झालं म्हणलं. संध्याकाळी म्हणली पोरगी म्हणते मी जाते त्याच्यापाशी बसाय, तुम्ही बसा म्हणते घरी.
शाळा कोण शिकायला
हो रात्री आलती ना.
रात्री आली होती तिच्या त्या संग, म्हणजे संध्याकाळी पण मी जाते मग मी त्या संग आता 5 वाजता येते शाळेत ना, मग म्हणलं.
हा मग काय तर स्वयंपाक हे करतोय माणूस.
हा स्वयंपाकाला कुठं खाते ती, एवढं जीव देऊन तरी कुठं खाते ती या.
पण ते करायला लागतंय तेवढं तरी आपलं.
हा आणि बुधवार आज असल्यावर काय तर खाते ती एवढं तेवढं.
हम्म.
आणि त्या बाहेरच्या खाण्यानंतर ह्याला तर सांगितलंय अजिबात खायचं नाही म्हणून, काय तसलं आता
बाहेरचं खाणं जास्त होत.
जास्त होतं या. हा गुरं उड सगळं तेवढा डबा उडव सगळा आता. किती चपाती आणली बरं त्या तुला? 1.5 चपाती आणली अरे म्या.
हम्म.
हा किती मी आणून माझ्या संग खोटं बोलतो काय?
तीन चपाती. तीन. हॅलो.
उरक संध्याकाळी आणायला लावू पप्पाला भेंडी ही जरा मिठाची करायला मग.
हॅलो.
हं? काय त्या तोंडाला तर होतंय काय माहिती सारखं. संध्याकाळी टाकावं लागतंय काय काय. <laughs> हा कुठल्या देवाकडे टाकायचं आहे? कुठल्या हे खाल्या खालतं का वरतं टाकायचं? चल की जेवण आता, मला डोकं खायला बिन कामाची येते या. मी झोपलो होतो चांगला तर. हा.
पण त्याला म्हणलेलं म्हणून एकटा येतो म्हणून डोकं खायला.
<laughs>